नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडत आहे. तीन लाखाचं मैदान, दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या मैदान मैदान मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष लागलं या मैदानाकडे. आणि याच मैदानात आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर दाखल झाला आहे. लवकरच गटामध्ये पाहताना दिसेल. पण मित्रांनो, असंच अजून एक मैदान पार पडतंय आंग्रेवाडी येथे आदत चॅम्पियनचं. आणि या मैदानात बकासूरच्या दावणीचा कबीर्या पाहण्यासाठी दाखल झाला आहे. आणि कबीर गटामध्ये पळाला आहे, गट पास होऊन सेमीसाठी पात्र देखील झाला आहे. तो नक्की कोणत्या गटामध्ये पळाला? तर मित्रांनो, या आंग्रे आंग्रेवाडीच्या मैदान मित्रांनो कबीर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसला आणि एका आदतसोबत गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला. मित्रांनो, या गटामध्ये पळत असताना कबीराने सुट्टा निकाल घेतला आहे आणि सेमीसाठी पात्र. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आज कबीर्या फायनलला गोलास पात्र होईल का? तसेच एक नंबर नक्की कोण करेल, कबीर की अन्य कोणी, हे कमेंट करून नक्की सांगा. कबीर याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही हा गट एस टी सी लाईव्हवरती जाऊन पाहू शकता गट क्रमांक पाचमध्ये. तर कबीर याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.